श्री दिलीप लांडे.
मी
महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून मी दिलीप कलावती भाऊसाहेब लांडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने आई मांढरदेवीची काळूबाई यांना साक्ष ठेवून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याने स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
बसून बसून वाचू शकतो.
भारताची सार्वभौमिकता व एकात्म उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अबे ते ते काय आलं? एकच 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 एकच. ए या ए
मी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करतोय. मी विधानसभा सभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या मी भरतशेठ विठाबाई मारुती गोगावले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
निलेश राणे.
छत्रपती शिवरायांना स्मरून आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून अहम रामचंद्र धोंडूबाई शिवाजी कदमः विधानसभाया सदस्येन निर्वाचितः निश्चयेन परमेश्वरस्य नामना शपे यद अहं विधिना स्थापिते भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारयिष्ये। यद अहं भारतस्य संपूर्ण प्रभुत्व संपन्नताम् अखण्डतां रक्षयामि तथा यत् पदं गुहितुम् अहम् उद्योस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि।
पत्र दे, पत्र दे.
मी
यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. मी श्री किशोर प्रभाताई गंगूबाई गजानन जोरगेवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय भीम, जय सेवा, जय माता महाकाली, जय चंद्रपूर.
मी
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवरायांना वंदन करतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा करतो. आमचे शक्तिस्थान श्रद्धास्थान बाळासाहेबांना वंदन करतो. दिघे साहेबांना वंदन करतो. मी तुकाराम पार्वतीबाई रामकृष्ण काते विधानसभा सदस्य म्हणून म्हणून मी निवडून आलो. आपल्या ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमता व एकात्मता उत्पन्न राखीन आणि आता जे कार्य हाती घेतले आहे ते निष्ठापूर्वक पार पडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी डॉक्टर बालाजी सुंदराबाई प्रल्हाद किनीकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी सौ मंजुळा तुळशीराम गावित विधानसभेची सदस्या म्हणून निवडून आली असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी.
मी
शिवशाहू फुले आंबेडकर बिरसा यांच्या विचाराला अभिवादन. मी भीमराव भीमाई रामजी केराम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताचा सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय सेवा, जय महाराष्ट्र.
मी राजू कांताबाई नारायण तोडसाम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय सेवा, जय सेवालाल, जय भीम, जय श्रीराम.
मी मंगेश अनंत कुडाळकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
مان ڪمار پاڙيبائي اتمچند ايلاڻي وڌان سڀا جو چونڊيل ميمبر هئڻ جي ناتي ايشور کي حاضر ناظر رکي قسم ٿو کڻان ته قانون دوارا برپا ڪيل ڀارت جي سنوڌان ۾ سچي شرڌا ۽ وشواس رکندس. مان ڀارت جي اکنڊتا ۽ ايڪتا کي برقرار رکندس ۽ جيڪا به جوابداري مون کي ڏني ويندي ان کي مان پوري شرڌا ۽ ايمانداريءَ سان نڀائيندس. جئي جهوليلال، جئي مهاراشٽر، جئي ڀيم.
मी सुरेश कमलाबाई दामू भोळे उर्फ राजूमामा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नती राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय भारत, जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय भीम.